आता बातमी पावसासंदर्भातली समोर येते. पश्चिम विदर्भात पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे, कारण पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात पावसाचा अंदाज हा देण्यात आलेला आहे. एकंदरीतच महाराष्ट्राला पावसाने एकीकडे चांगलं झोडपून काढलेलं असताना पश्चिम विदर्भाला मात्र आता पाच जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोरदार इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासन देखील सध्या ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. याचबरोबर पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर एकोणतीस जूनपर्यंत या पाच जिल्ह्यांना पावसाचा इशारा हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे विदर्भात देखील आता ज्या पेरण्या रखडलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे, कारण आता पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांना पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. खरं तर मान्सूनपूर्व पावसाने महाराष्ट्रामध्ये हजेरी लावली होती आणि या पार्श्वभूमीवर काही शेतकऱ्यांनी पेरणी देखील केली होती. मात्र त्यानंतर पावसानं विदर्भामध्ये विश्रांती घेतली होती, त्यामुळे शेतकऱ्यांपुढे आता दुबार पेरणीचं संकट येऊन उभं ठाकलं होतं. मात्र आता पुढचे काही दिवस पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे, कारण दुबार पेरणीचं जे संकट शेतकऱ्यांवरती येऊन थांबलं होतं ते आता जाणार आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांच्याकडून. वर्षा, आता पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, विदर्भासह जे पश्चिम विदर्भातील पाचही जिल्हे आहेत त्या पाचही जिल्ह्यामध्ये जे आहे चार दिवस जे पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान या दरम्यान जे आहे या कालावधीत वाऱ्याचा वेग सुद्धा ताशी तीस ते चाळीस किमी प्रतितास राहणार असल्याची सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि या दरम्यान नागरिकांनी वीज, वारा आणि पावसापासून बचावासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा, झाडाखाली आसरा घेऊ नये. या काळात ड्रेनेज सकल भाग, रस्त्याचे अंडरपास किंवा जिथं पाणी साचतं अशा ठिकाणी जाणं टाळावं. पूर आलेल्या रस्त्यावरून अथवा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. तर शेतकऱ्यांनी आपली जनावरे सुद्धा झाडांना किंवा विजेच्या ताराला अर्थातच खांबाला बांधू नये असं आवाहन देखील प्रशासनानं केलं आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद वर्षा आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.